फाशीची शिक्षा ही भारतातील सगळ्यात मोठी दिलेली जाणारी शिक्षा आहे. पण भारतातला एक असा आरोपी ज्याला फाशी देऊन सुद्धा तो दोन तास जिवंत होता. गोष्ट आहे आजपासून चार दशकाआधीची, म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची. दिल्लीमध्ये एका भावा बहिणीचं अपहरण झालं आणि त्या भावासमोरच त्याच्या बहिणीवर अत्याचार होतो. पोलिसांपासून वाचण्यासाठी दोघांची हत्या करण्यात येते. या घटनेचे मुख्य सूत्रधार होते रंगा आणि बिल्ला. घटनेची गंभीरता तुम्ही यावरून समजू शकता की घटनेची क्षणाक्षणाची माहिती त्या काळचे पंतप्रधान मोरारजी देसाई घेत होते. पंतप्रधान देसाई सुद्धा या घटनेने बैचेन आणि परेशान होते. गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी ते अग्रेसर होते. तसं बघायला गेलं तर रंगाचं खरं नाव होतं कुलजीत सिंग आणि बिल्लाचं नाव होतं जसबीर सिंग. दोघांनी नेव्ही ऑफिसर असलेल्या मदन मोहन चोपडा यांची दोन मुलं गीता आणि संजय चोपडाचं वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला खंडणीसाठी अपहरण केलं होतं. पण जेव्हा रंगा आणि बिल्ला यांना माहीत झालं की हे एक नेव्ही अधिकाऱ्याचे मुलं आहेत, तेव्हा पकडले जाण्याच्या भीतीने दोघांची हत्या करण्यात आली. पण पोलिसांनी आपल्या हुशारीने दोघांना पकडले. पुढच्या पाच वर्षातच त्यांना फाशीची शिक्षा ठरवली गेली. एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी रंगा आणि बिल्ला यांना फाशीची शिक्षा देण्याचं निश्चित झालं. पण यापैकी एक अपराधी फाशी दिल्यानंतर मेला, पण दुसरा दोन तासानंतर सुद्धा जिवंत होता. त्याची नस दोन तासानंतर सुद्धा चालू होती. मेडिकल सायन्सनुसार असं जेव्हाच घडू शकतं जेव्हा माणसाच्या शरीराचं वजन कमी असेल किंवा तो श्वास रोखून धरण्यास सक्षम असेल. तिहाड कारागृहाच्या डॉक्टरांनी जेव्हा यांची नस चालू बघितली तेव्हा तुरुंग अधिकाऱ्यांनी फाशीच्या तख्ताखाली कोणाला तरी पाठवून त्याचे पाय खाली खेचण्याचा आदेश दिला की जोपर्यंत तो मरत नाही.